आज आपण सूत्र, Tricks आणि नियम, सूत्र, Tricks आणि नियम हे फास्ट फॉरवर्ड पाहणार आहोत. फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन घेणार आहोत आपण. म्हणजे काय, ही आपली one shot रिव्हिजन असेल. एक उदाहरण एक सूत्र अशा पद्धतीने आपण सूत्र बघू, Tricks बघू आणि नियम बघू. ठीक आहे, कुठलाही वेळ न घालवता अगदी थोड्या थोड्या कालावधीच्या याच्यामध्ये तुम्हाला हे सूत्र रिवाइज करता येईल आणि ते पण फास्टमध्ये समजून घेता येईल. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. आजचा पहिला जो one shot आहे तो बघा. ह्याच्यामध्ये एका रांगेत एक उदाहरण दिलेलं आहे, मी इथं सूत्र लिहिलेलं आहे. आधी आपण उदाहरण समजावून घेऊ. एका रांगेत महेश मध्यभागी 27व्या क्रमांकावर उभा आहे. महेश 27व्या क्रमांकावर उभा आहे. ठीक आहे, ओके, क्रमांकावर उभा आहे. त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी असतील? तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी, जेव्हा तुम्हाला एक अशी सलग रांग दिलेली आहे, महेश हा मध्ये 27व्या क्रमांकावर दिलेला आहे, अशा वेळी जर तुम्हाला तिथले विद्यार्थी काढायचे असतील तर सूत्र तुमच्या समोर आहे. एका शॉर्टमध्ये आपण समजावून घेऊ. बघा, एकूण संख्या आपल्याला काढायची. महेशचा क्रमांक आहे 27वा. सूत्र काय सांगतंय, मधला क्रमांक घ्या 27, त्याला 2 ने गुणा. ओके, किती होतील 27 दुने बघा बेसाती 14, एकाला हातचा, हा, आणि किती येतंय बेसाती 14, एकाला हातचा, बेदुनी 4, 4 आणि 1 5, किती आलं 54, वजा 1 म्हणजेच आता वजा 1 करा, किती येत आहेत 53. ओके, त्या रांगेत 53 विद्यार्थी आहेत. समजले काय होतं, 27 विद्यार्थी मध्ये होता, 27व्या ह्याला महेश होता, बरोबर. मग त्यानंतर आपण सूत्र बघितलं, सूत्र लक्षात ठेवा, हे जे आहे हे इथलं हे कट करतो. आता 27 जर असेल तर पुन्हा एक उदाहरण घेऊन समजून सांगतो. मधला क्रमांक होता 27वा, त्याला आपण 2 ने गुणलं आणि वजा 1 केला. जर समजा मधल्या याच्यामध्ये इथे जर मधला नंबर असता 33, तर इथं 33 रांगे उभे असला मधला तर काय आला असतं तेही समजून सांगतो. आणखी एक उदाहरण देतो. मधला जर 33 आहे तर 33 गुणिले 2 वजा 1 तुम्ही सुद्धा काढू शकता. किती आलाय बघा, तुम्हालाही काढता येईल चटकन. 3 गुणिले 66, ओके, 66 वजा 1 किती झाले 65. रांगेत एकूण 65 विद्यार्थी आहेत. ओके, आले लक्षात? चलो, ह्या सूत्रावरनं तुम्हाला हे लक्षात आलं असेल, मधल्या याचं काय, मधला क्रमांक घ्याला, त्याला 2 ने गुणा आणि वजा 1 करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. रांगेतले एकूण विद्यार्थी तुम्हाला येतील. ठीक आहे, चला पुढचं सूत्र अवश्य बघा.
आता आपण सूत्र, Tricks आणि नियम पाहत आहोत फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये. ठीक आहे, फास्ट फॉरवर्ड one shot मध्ये. बघा आजच्या ह्याच्यामध्ये किंवा आपल्याला आता मधला क्रमांक शोधायचा आहे. तुम्हाला मधला क्रमांक शोधायचा आहे. उदाहरण इथं दिलेलं आहे. एका रांगेत 51 विद्यार्थी आहेत, शॉर्टमध्ये लिहिले आहेत. अमृता मधोमध उभी आहे. ठीक आहे, अमृता मधोमध उभी आहे, 51 विद्यार्थी आहेत, तर तिचा क्रमांक किती? गणित आहे मधला क्रमांक शोधण्याचं. ओके, चला मधला क्रमांक शोधू. याचं सूत्र असं आहे विद्यार्थी मित्रांनो, मधला क्रमांक बरोबर एकूण संख्या आपल्याला दिलेली आहे 51 अधिक 1 बरोबर, हा किती होतात 52, आणि याला भागिले 2. ठीक आहे, याला भागिले 2, 52 ला 2 ने भागा, किती येतंय बघा, 5 दुनी बे दुनी 4, एकाला हातचा किती झाले बेसाही 12, सॉरी बेदुनी 4, किती आलं 26. ओके, यस 26 उत्तर येतं. ठीक आहे, आलंय 52 ला 2 ने भागलं 26 उत्तर येतं. म्हणजे काय केलं आपण, <clears throat> सूत्र बघितलं, <clears throat> एकूण संख्या अधिक 1 मिळवा, त्याला 2 ने भागा. ठीक आहे, आता आणखी एक उदाहरण देऊ आणि मग आपण हे <clears throat> लक्षात येईल तुमच्या. समजा एकूण संख्या जर तुम्हाला अशी सांगितलेली आहे 63 आहे, तर विद्यार्थी एका रांगेमध्ये 63 आहेत, तर मधला क्रमांक किती? किती सोपं आहे, याच्यात 1 मिळवा आणि आलेल्या संख्येला 2 ने भागा. 63 आणि 1 मिळवला 64 भागिले 2 किती येते, बेत्रिक 6 बेदुनी 4, मधला क्रमांक 32. ओके, आलंय लक्षात, समजलंय? जर तुम्हाला one shot मधला हा शॉर्ट आवडला असेल किंवा हे सूत्र आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. चला पुढचं सूत्र बघू.